कापूरबावडी ते गायमुख या रोडवरील सेवा रस्त्याचं रूपांतर मुख्य साठ मीटर रस्त्यामध्ये होऊन त्याचं काँक्रिटीकरण करून घोडबंदर रोडचं रुंदीकरण करण्याच्या कामाचा भूमिपूजन समारंभ आज पार पडला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोडबंदर रोडवर होणारी वाहतूक कोंडीची समस्या लक्षात घेता आमदार प्रताप सरनाईक यांनी केलेल्या विनंतीवरून एम एम आर डी एचे आयुक्त संजय मुखर्जी यांना हे काम करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानंतर ठाणे महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर आणि ठाणे महापालिकेचे तसंच एम एम आर डी एचे इंजिनियर यांनी संयुक्तपणे कापूरबावडी ते गायमुखपर्यंतच्या साठ मीटर रस्त्याचं सर्वेक्षण केलं असता सर्व्हिस रोडवर प्रामुख्यानं फेरीवाल्यांनी अतिक्रमण केलं असून या सर्व्हिस रोडवर फक्त पार्किंग होत असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे घोडबंदर रोडवर वाहतूक कोंडी होत असल्यामुळे जर सर्व्हिस रोडचा समावेश मुख्य रस्त्यामध्ये केला तर घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडी दूर करण्यास मदत होईल. त्यामुळे हे काम लवकरात लवकर पूर्ण करून रस्त्याच्या दोन्ही बाजूला किमान दहा फुटाचा फुटपाथ आणि रेलिंग करण्याच्या सूचना आमदार सरनाईक यांनी केल्यामुळे एम एम आर डी एनंही ती मागणी मान्य केली असून आज या घोडबंदर रोडवरील रस्ता रुंदीकरण कामाचा भूमिपूजन समारंभ पार पडला. तसंच घोडबंदर रोडवर रस्ता क्रॉसिंग करताना नागरिकांचे अपघात सातत्यानं होत असल्यानं घोडबंदर रोडवर गायमुख आणि ब्रह्मांड आणि इतर पाच ठिकाणी फुटओव्हर ब्रिज निर्माण करण्याचा निर्णय एम एम आर डी एनं आमदार प्रताप सरनाईक यांच्या विनंतीवरून घेतला असल्यानं या दोन्ही प्रकल्पांचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेवरून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं.
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी घोडबंदर रोडवरील जी वाहतूक कोंडी होत होती त्याची फार गंभीरतेने दखल घेतली आणि एक दिवस आम्ही ठाण्याहून मीरा भाईंदरकडे जात असताना ह्या सर्व्हिस रोडकडे बघितलं. प्रामुख्याने या सर्व्हिस रोडवर जागोजागी खड्डे पडले होते. त्याचबरोबर या सर्व्हिस रोडवर पार्किंग फार मोठ्या प्रमाणात होत होती आणि सर्वसामान्य लोकांना गाडी चालवायला काय, पायी चालायला सुद्धा या सर्व्हिस रोडचा वापर होत नव्हता. तर आमच्या डोक्यामध्ये संकल्पना आली की जर सर्व्हिस रोड या मेट्रोचं काम चालू झालं असल्याकारणानं आपण जर घोडबंदर रोडच्या मुख्य रस्त्यामध्ये समाविष्ट केला तर गाडी वाहन चालकांना जी ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणात होती ती होणार नाही. आणि ताबडतोब मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एम एम आर डीचे कमिशनर श्री मुखर्जी साहेब आणि त्याचबरोबर ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त श्री अभिजित बांगर यांना सांगितलं की समन्वय करून तुम्ही घोडबंदर रोडचा सर्व्हिस रोड हा मुख्य रस्त्यामध्ये घ्यावा, कारण हा सर्व्हिस रोड कागदावर नाहीच आहे. हा प्रामुख्यानं साठ मीटरचा डीपी रोड आहे जो पूर्ण कापूरबावडीपासून फाउंटन हॉटेलपर्यंत जातो. आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेल्या ह्या अतिशय चांगल्या कामामुळे घोडबंदर रोडची वाहतूक समस्या मोठ्या प्रमाणात दूर होणार आहे आणि त्यामुळे जवळजवळ एम एम आर डी एच्या माध्यमातून हा आठ ते दहा महिन्यामध्ये रस्ता पूर्ण होणार आहे. सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम आजपासूनच सुरुवात झालेलं आहे आणि त्यामुळे याचं उद्घाटन, भूमिपूजन जे आहे आपले लोकप्रिय खासदार श्री श्रीकांत शिंदे साहेब यांच्या हस्ते आज झालेले आहे. या प्रसंगी प्रामुख्याने उपस्थित असलेले आमचे रवींद्र फाटक, नरेश म्हस्के, आमच्या ह्या ठाणे जिल्हा महिला संघटक शिंदेताई आणि ह्या भागाचे दिलीप ओवळेकर साहेब, त्याचबरोबर आमचे रवी घरत आणि इतर सगळ्या साजन कसार, इतर सगळ्या लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि लवकरच म्हणजे ताबडतोब आजपासूनच कामाला सुरुवात करण्याचे आदेश एम एम आर डी कमिशनरनी दिलेले आहे. त्यामुळे घोडबंदर वासियांना हा मोठा दिलासा आहे.
मराठा भवनाचा देखील.
जो भूखंड त्या ठिकाणी मराठी भाव मराठा भवन व्हावा, त्या भागाच्या नगरसेविका परिषा सरनाईक यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पाच कोटी रुपये त्या, त्या परिसराच्या विकासासाठी दिले होते. त्यातील दोन कोटी रुपये दोन हजार मीटर स्क्वेअर स्क्वेअर मीटरच्या जागेवर मराठा भवन आम्ही बनवतोय. परंतु आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली की अजून पंचवीस कोटी रुपये द्यावा निधी, कारण जेणेकरून शंभर विद्यार्थिनी आणि शंभर विद्यार्थ्यांचं वसतिगृह सुद्धा त्या ठिकाणी निर्माण होईल. परंतु जागा निश्चित झालेली आहे, निविदा प्रक्रिया झालेली आहे, दोन कोटी रुपयाचं कामही चालू झालेलं आहे. म्हणजे मराठा समाजाला एक स्वतःचं स्थान या ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या मान्यतेने मिळालेलं आहे. त्याचंही भूमिपूजन सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये खासदार श्री श्रीकांत शिंदे साहेबांनी आज केले.